श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
श्रावणी सोमवारी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हे 4 उपाय करा. हिंदू पंचांगातील पवित्र श्रावण महिना 29 जुलैपासून सुरू झाला आहे. श्रावण महिना भगवान शंकराला खूप प्रिय समजला जातो. या महिन्यातील सोमवारच्या तिथीला अतिशय महत्त्व आहे. यंदा श्रावण महिन्यात 4 सोमवार येणार आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण सोमवारी महादेवाची पूजा केल्याने भाविकांना अपेक्षित फळ मिळते. आजच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊन तुम्हाला अपेक्षित फळ प्राप्ती होते. भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने विवाहित महिलेला सौभाग्य लाभते आणि आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. श्रावण सोमवारी 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने सर्व कष्ट दूर होतात, मनाला शांतता लाभते. श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करावे. तसेच तुम्हाला जर शक्य असेल तर महादेवाला प्रिय असलेल्या बेलपत्रांचे एक तरी झाड लावावे. श्रावण महिन्यातील दर सोमवारी भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्याने घरातील सर्व दुःखापासून मुक्तता मिळते. तसेच तुमच्या मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. त्यामुळे श्रावणातील सोमवार या तिथीला सकाळीच भगवान शंकराची मनोभावे पूजा अर्चना करावी. श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकराची पूजा करताना त्यांना चंदन, अक्षता, बेलपत्र, धोत्र्याचे फूल, दूध आणि गंगाजल अर्पण करावे. यामुळे भगवान महादेव प्रसन्न होतात. श्रावण सोमवारी भगवान शंकर यांना तूप, साखर आणि गव्हाचे पिठाचा नैवेद्य अर्पण करावा. यानंतर धूप आणि दीप पेटवून महादेवाची आरती करावी आणि त्यानंतर प्रसाद वाटप करावा. हा उपाय केल्याने महादेवाचा आशीर्वाद मिळेल आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.